सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आपल्याकडं स्वामींच्या मूर्त्या सकाळ सकाळी आलेल्या आहेत. आमचा अभिषेक बघा, इकडे बघा अभिषेक गोडासा टीका लावून स्वामींच्या मूर्त्या ओपन करतोय. स्वामींचं कार्य करण्यासाठी त्याला मी तयार करते. का रे अभिषेक? त्या टीका आवडत नाही ॲक्च्युली, त्यानं सांगितले बघा व्हिडिओमध्ये का.
आवडत नाही असं नाही, बट लावत नाही,
हां, लावत नाही
कंटाळा येतो.
म्हणला की तू जबरदस्ती शीतलताई लावतात मला.
तसं नाही, तसं नव्हे.
बघा बघा कसा. हे बघा सगळ्या ह्या मूर्त्या आमच्या भक्तीताईने ऑलरेडी लावून घेतलेल्या आहेत स्वामींच्या.
लवकरात लवकर बुकिंग करा, ऑर्डर करा लवकरात लवकर.
भक्तीताई आली, भरपूर स्वामी आले का?
हो, मी आले आणि स्वामीच आले, स्वामी स्वामी आले, स्वामी आले.
काळाच्या भीती भक्तीताई ब्लॅक टी
मी ब्लॅक.
त्याच्याकडे द्या. हे बघा असे बॉक्स खोललेले आहेत तिने. सगळ्या मूर्त्या भक्तीताईंनी बाहेर काढतात. अरे त्यात स्वामींची मूर्ती आहे का अभिषेक त्या बॉक्समध्ये?
नाही.
नाही ना. हे सगळे बॉक्स बघा भक्तीताईंनी अभिषेकनी खाली केलेत. सगळे स्वामींच्या त्यांनी मूर्त्या दोघांनी काढल्या.
इथे मी छानपैकी आम्ही अभिषेकला मदत करतोय.
करा करा.
स्वामी माझ्याकडनं करून घेत आहे.
स्वामींच्या गार्डनमध्ये झाडं कधी लावशील?
स्वामींना झाडं आणायला जायचं आहे, पण मी झाडं आणणार नाही स्वामींसाठी. त्यासाठी मला सेपरेट गाडी घेऊन यावी लागेल.
थांबा, आमचा चिन्मय दाखवते, थांबा.
त्याच्या निमित्तानेच तर बोलशील.
लाजतोय.
कोण?
आमची फॅमिली म्हणते की आम्हाला नाही दिसायचं असं. आपण स्वामींचे कार्य भक्त आहे ना, आहे की नाही? त्यांच्या कामासाठी, त्यांच्या कार्यासाठी पण त्यांची निवड असावी लागते. खरं आहे की नाही भक्तीताई?
खरं आहे, ज्याच्याकडनं करून स्वामी त्याच्याकडनंच करून घेणार. त्यांना माहिती आहे स्वामींना की व्यवस्थित करू शकतात, तर की त्यांच्याकडनं स्वामी कार्य करून घेणार. स्वामी सगळ्यांकडनंच करून घेतात म्हणजे
अक्कलकोटचा प्रसाद आलाय
थांबा थांबा.
ते करून घे.
भक्तीताई, अक्कलकोटचा प्रसाद आलाय, तिथं ठेवलाय बघा टेबलवर.
मोठी आहे. आलंय. हां.
हां ते घ्या. हां थांब, छान आहे स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चेहऱ्यापासून दाखवतोय मी.
छान दिसतेत की मग. छोट्या पण आहेत ना. खूप खूप मूर्ती आहेत बरं का. अजून भरपूर बॉक्स ओपन करायचे आहेत. आत्ता सध्या ह्यांनी 4-5 बॉक्स ओपन केलेत.
सॅम्पल येते.
आज दिवसभर अभिषेक एकच काम करणार आहे, सगळ्या मूर्त्या लावायच्या, पॅकिंग करायची.
आता मी दिवसभर जेवण खाणार नाही, काही नाही. आता मी फक्त स्वामींना फक्त हे करणार आहे.
सगळ्या स्वामींना सजवा तुम्ही.
सगळ्या स्वामींना मी करणार आहे. म्हणून स्वामीने मला कदाचित ते आज बोलवलं असणार.
आजच हं?
असं स्वामींच्या मनामध्ये असणार खूप, मी मी येणार आहे तर तू लवकर ये म्हणून.
तर स्वामींच्या बघा अशा आपल्याकडं.
जसं मागच्या वेळेला झालं होतं, मी निघायच्या टायमाला नेमकं गिरनारवरून स्वामी दत्त दत्त महाराजांचं पादुका आलं होतं.
हां हां, पादुका आल्या, आता ह्यावेळेस स्वामीच आले.
स्वामीने मला थांबवून घेतलं. ह्याला स्वामी स्वतः आले. बापरे, प्रत्येकाला काही ना काही ह्याचं.
प्रत्येक वेळी काही ना काहीतरी येतच,
हा, हे मात्र माझं आहे हा. म्हणजे
म्हणून स्वामी बोलवतात का?
हा, म्हणून मला स्वामी बोलवतात, तुझ्याकडनं काहीतरी करून घ्यायचंय, तू ये. कारण कसं असं माहिती आहे की मी का माझ्याकडं का मी काही सेवा करते की कधी कधी असं की आपण केंद्रामध्ये जातो ना, तिथे आपल्याला काही वेळेला सेवा नाही करायला भेटत आपल्याला. म्हणजे आपण तिथे नवीन असतो. मग काही ठिकाणी असं असतं की जुने सेवेकरी नवीन सेवेकरींना थोडंसं जरा हे करतात सेवा वगैरे. आणि त्या कशा सेवा असतात त्या महिन्या महिन्या महिन्याची सेवा असतात आणि आपल्याला महिनाभराची सेवा कामाच्या ह्याच्याने आपल्याला नाही जमणार. स्वामींनी सांगितलं की पहिले काम आपल्याला महत्त्वाचं आहे.
तर बघा अभिषेकच्या हातून छान अशा अभिषेकने भक्तांनी मूर्त्या बघा ठेवलेल्या आहेत.
तर आपण छानसं स्वामींना, माझ्या स्वामींना मी,
स्वामी बघा सगळे बसलेले आहेत. आता ह्यांच्यासाठी चहा नाश्ता पण करायचा आहे. अभिषेक, तू आज चहा करायचा सगळ्यांसाठी नाश्ता.
माझे स्वामी किती छान दिसतात, गोंडुशी स्वामी आहेत माझे.
बघू
बघा किती माझे छान स्वामी आहेत. मी आणि माझे स्वामी.
थांबा, बघतायत बघतायत बघतायत. एक ओपन करा ना, थोडासा कागद काढा बरं भक्तीताई.
किती छान,
अभिषेक सगळ्या ठीक आहेत ना? ओके.
खूप छान माझी स्वामी, माझी आईचे.
वा, खूप गोड असे स्वामी.
स्वामी माझे अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी असे माझे खूप छान स्वामी आले, खूप मस्त आहे स्वामी माझे.
अभिषेक, हे सगळं आहे ना तिकडं पाठीमागं ठेव गार्डनमध्ये.
अभिषेक पिशवी दे. हा.
सगळे स्वामी कसे लाईनमध्ये बसलेले आहेत, असं वाटतं की शाळाच आहे.
तर बघा असे छान असे <laughs>
खूप छानशी, इतके छान आहे सगळे.
तर ज्यांना स्वामींच्या मूर्त्या घ्यायच्या आहेत त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. काही ताईंचं बुकिंग आहे बरं का, कारण अगोदरच बुकिंग होतं, तर बऱ्याच ताईंचं बुकिंग आहे ऑलरेडी. तर ह्या आत्ता मूर्त्या काढलेल्या आहेत, बाकीचे बॉक्स अजून ओपन करायचे आहेत बरं का. अजून भरपूर मूर्त्या आहेत आपल्याकडे. तर हे बघा एवढे असे बॉक्स झालेले आहेत.
आता 5 बॉक्स आले होते, 5 बॉक्स आम्ही ओपन केले. स्वामी हे नाही मध्ये ठेवते छान. हा रे किती छान वाटतं सगळे.
छान वाटते ना.
मस्त वाटत म्हणजे स्वामी सगळे सगळे माझे स्वामी कृष्ण मस्त रांगेत बसले सगळे.
ठेवले का सगळे बॉक्स?
हां.
कुठे ठेवलेस? बरं ठीक आहे, राहू दे. ओके चालेल. तर बघा भरपूर स्वामींच्या मूर्त्या आपल्याकडे आलेल्या आहेत. ज्यांना हव्या आहेत त्यांनी लवकर बुक करा. ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांना तर आजपासूनच मूर्त्यांचं डिस्पॅचिंग चालू होईल. आणि खूप छान असे बघा स्वामींच्या मूर्त्या, एकत्र स्वामी एवढे घरामध्ये बसलेले आहेत. आणि बघा भक्तीताई आल्यावरती मागच्या वेळेस गिरनारच्या पादुका आल्या होत्या, ह्यावेळेस साक्षात स्वामी आलेले आहेत.
स्वामी आले.
त्यामुळे स्वामी काही ना काहीतरी कार्य किंवा काही ना काही चांगलं घडणार असतं, म्हणून भक्तीताईला बोलवलं जातं आवर्जून.
<laughs> स्वामी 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 माझा पिछा सोडत नाही.
<laughs> भक्ती तुला कायम काम करायचंय.
बोलतात तू ये, तू ये, तुला करायचंय काम. तर मी न थकता न थकता काम करते.
तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर ज्यांना मूर्ती घ्यायची असेल त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि ज्यांनी बुकिंग केले तुम्हाला सुद्धा तुमच्या मूर्त्या आजपासून डिस्पॅचिंग चालू होईल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.